अटीतटीचा सामना, क्लोज फाईट. अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये 2024 लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत क्लोज फाईट होणार आहे. सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये हा सामना रंगतोय. तर निलेश लंके हे काही अंदाजानुसार आघाडी घेण्याच्या तयारीत आहेत, तर निलेश लंके हे आघाडी घेतील आणि सुजय विखे पाटील हे पिछाडीवर जाण्याची शक्यता काही ठिकाणाहून वर्तवली जाते आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात कोण विजयी होणार, कुणाला किती मतं मिळू शकतात आणि काय काय समीकरणं असू शकतात, आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये हा सामना रंगतोय. तर हा एक पोल किंवा पोल कंडक्टेड बाय प्रशांत किशोर असं सांगण्यात आलेलं आहे आणि अहमदनगरमधनं निलेश लंके हे आघाडीवर राहू शकतात. साधारणतः 6,05,000 50,000 6.5 लॅक्स इतकं मतदान निलेश लंकेंना होऊ शकतं, तर 4.5 लॅक्स इतकं मतदान हे सुजय विखेंना होऊ शकतं असा हा व्हायरल पोल सांगतोय. निलेश लंके हे 6.5 लाख मतं घेतील असं सांगितलं जात आहे, तर सुजय विखे हे 4.5 लाख मतं घेतील असं या व्हायरल पोलच्या हिशोबाने सांगितलं जात आहे. तर मंडळी, पवार आणि विखे यांचा संघर्ष प्रचंड मोठा आहे. साखर कारखानदारी आणि त्या निमित्ताने त्या याच्यातून झालेला हा संघर्ष नगर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा असल्याचं सांगितलं जातं, आपण तो बघतो आहोत. तर जातीय समीकरणं जर आपण पाहिली तर SC 13% मतदान हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात आहे. STचं 8.5% मतदान असल्याचं सांगितलं जातं, तर मुस्लिम बांधवांचं 7.5% मतदान असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर मतदाराची स्थिती जर का पाहिली आपण, मतदात्यांची स्थिती जर का पाहिली तर एकूण मतदान हे 19.69 लाख इतकं आहे. त्यापैकी पुरुषांचं मतदान 10,26,000 आहे, महिलांचं मतदान 9.43 लाख आहे, तर SC समाजाचं मतदान 13% असलं सांगितलं जातं, ST समाजाचं मतदान 8.5% असल्याचं सांगितलं जातं आणि मुस्लिम समाजाचं मतदान 7.5% असल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, सुरुवातीला स्थानिक पातळीवरील मुद्दे आणि वैयक्तिक टीका टिप्पणीत रंगलेल्या निवडणुकीत आता मात्र पवार विरुद्ध विखे असं वळण घेतलेलं आहे. सुरुवात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार आणि या दोघांमध्ये झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. नगर जिल्ह्यासाठी काय केलं, केवळ भांडणं लावून जिल्ह्याचं वाटोळं केलं असा आरोप त्यांनी केलेला होता. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरील समुद्राला वाहून जाणारं पश्चिम वाहिन्यांचं पाणी पूर्वेला गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा बाळासाहेब विखे यांच्या आराखड्यास केवळ श्रेय मिळू न देण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी जो विरोध केला होता त्याचा दावा त्यांनी यावेळेस केलेला आहे. त्याला शरद पवार यांनी जाहीर सभेतून प्रत्युत्तर दिलं आहे. पहिल्यांदा खासदार होताना बाळासाहेब विखे हे भाऊसाहेब थोरात म्हणजेच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे वडील यांच्या विरोधाला घाबरून आपल्याकडे आलेले होते आणि आपणच त्यांना थोरात यांच्याकडे घेऊन गेलो होतो असं शरद पवारांनी सांगितलं आहे. मोठेपणा दाखवत विखे यांना माफ केलं व विखे यांच्या संसदेतील प्रवेशाचा रस्ता आपण मोकळा केल्याचं शरद पवारांनी यावेळेस म्हटलं होतं. तर मंडळी, या ठिकाणी ह्या सगळा मॅटर आहे, परंतु अटीतटीचा सामना हा निश्चितच अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं बघायला मिळणार आहे. यामध्ये 6.5 लाख इतकं मतदान हे निलेश लंके यांना होऊ शकतं, तर 4.5 लाख इतकं मतदान हे सुजय विखे पाटील यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, हा अहमदनगरचा एक साधारण पोल आहे. त्यानंतर आपण वळूयात छत्रपती संभाजीनगरकडे. या ठिकाणी देखील अटीतटीचा सामना होण्याची शक्यता आहे. संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील हे तीन महत्त्वाचे उमेदवार आहेत. इम्तियाज जलील हे MIMकडनं आहेत, चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं आहेत, तर संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ही निवडणूक लढतात. तर मंडळी, संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मतदान कसं आणि किती झालंय विधानसभा क्षेत्रानुसार ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कन्नडमध्ये 62.35% मतदान झाल्याची नोंद आहे. वैजापूरमध्ये 64% मतदान झाल्याची नोंद आहे. गंगापूरमध्ये 61.75% मतदान झाल्याची नोंद आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघात 60.16% मतदान झाल्याची नोंद आहे. पूर्वमध्ये 57.66% मतदान झाल्याची नोंद आहे, तर 58.91% मतदान मध्यमध्ये झाल्याची नोंद येते. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत 60.73% इतकं मतदान छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं असल्याचं सांगितलं जात आहे. संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील अशा तीन दिग्गज मंडळींमध्ये हा सामना रंगतोय. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडनं अफसर खान हे देखील मैदानात आहेत. आता वंचित बहुजन आघाडीची यावेळेस MIMसोबत युती झालेली नाही आहे, त्यांनी सेपरेट उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं होणारं मतविभाजन हे कुणाच्या पथ्यावर पडणार हे देखील अगदी महत्त्वाचं आहे. जसं हिंदू बांधवांच्या मतदानामध्ये विभाजन होणार आहे, तसंच मुस्लिम बांधवांच्या मतामध्ये देखील विभाजन होणार असं या मतदारसंघामधनं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे हे 2019ला पराभूत झाले होते, परंतु त्याआधी ते सलग 2 वेळा खासदार छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा नेटवर्क या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड दांडगा आहे आणि निश्चितच हा दांडगा लोकसंपर्क त्यांना विजयाच्या वाटेकडे घेऊन जाऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. तर या संपूर्ण लढतीमध्ये मराठा आरक्षणाचा देखील खूप मोठा इम्पॅक्ट छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील हे काही काळ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वास्तव्याला होते आणि त्यांचा जो काही एक संपर्क आहे तो संपर्क देखील प्रचंड मोठा असल्याचं सांगितलं जातं. आणि मनोज जरांगे पाटील यांचा जो संपर्क आहे तो कुणासाठी कामाला येतो? आता संदीपान भुमरे हे त्यांच्या जवळचे आहेत, ते त्यांना मामा म्हणून <laughs> बोलवत असतात. तर हे मामा खरंच आता मामाच्या भाच्याच्या कामाला येतील का किंवा भाचे मामाच्या कामाला येतील का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरचं समीकरण जर आपण पाहिलं तर काही आमदार मंडळी हे खासदार होण्यासाठी खैरेंना साथ देतील, तर काही आमदार मंडळी हे भुमरेंना साथ देतील असं देखील म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदे यांचे उमेदवार हे संदीपान भुमरे आहेत, तर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार हे खैरे आहेत. या संपूर्ण पार्श्वभूमीवर भुमरेंसाठी येथील स्थानिक नेत्यांनी प्रचंड मोठं काम सध्या सुरू केल्याच्या गोष्टी सांगितल्या जातात. खूप मोठं काम येथील स्थानिक नेत्यांनी भुमरेंसाठी केल्याचं सांगितलं जातं. स्पेशली वैजापूर आणि कन्नड या मतदारसंघांमधनं खैरेंसाठी अनुकूल वातावरण असल्याचं सांगितलं जातं. तर त्या मतदारसंघांमधले आमदार हे किंवा तेथील स्थानिक राजकारणी हे भुमरेंसाठी आपली ताकदपणाला लावणार आहे असं देखील सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, बोरनारे सर हे सध्या चंद्रकांत खैरे यांच्यासोबत आहेत या 2024च्या निवडणुकीत. तरी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, 2019च्या निवडणुकीमध्ये जे किंग मेकर ठरलेले होते हर्षवर्धन जाधव यांना रावसाहेब दानवे यांचं बॅकिंग मिळालेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी तिसऱ्या नंबरची सर्वाधिक मतं घेतलेली होती असा कयास या मतदारसंघामधनं लावला गेलेला होता. परंतु यावेळेस त्यांचा प्रभाव तितकासा जाणवत नाही आहे असं देखील काही मंडळींचं म्हणणं आहे. त्यामुळे हर्षवर्धन जाधव हे आपला करिश्मा दाखवू शकतील का, पुन्हा एकदा ते किंगमेकर होऊ शकतील का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर मंडळी, या संपूर्ण आकडेवारीमध्ये जो प्रशांत किशोर यांच्यामार्फत पोल आलेला आहे किंवा प्रशांत किशोर यांनी हा जो पोल कंडक्ट केला आहे त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे हे विजयाच्या वाटेला जातील आणि त्यांची लढत ही सरळ सरळ इम्तियाज जलील यांच्यासोबत होईल असं या पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर चंद्रकांत खैरे यांना 5 लाख इतकी मतं या मतदारसंघामधनं मिळू शकतात. तर 3.2 म्हणजे 3,20,000 इतकी मतं इम्तियाज जलील यांना या मतदारसंघामधनं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे जालना लोकसभा मतदारसंघ. अत्यंत टफ फाईट ही जालन्यामधनं 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आहे मंगेश साबळे, ज्यांनी कल्याण काळे विरुद्ध रावसाहेब दानवे असा जो सामना जालन्यामधनं होऊ घातलेला किंवा झालेला आहे, या सामन्यामध्ये मंगेश साबळे हे किंग मेकर ठरण्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे. ज्या पद्धतीनं 2019ला छत्रपती संभाजीनगरचे खासदार चंद्रकांत खैरे यांचा पराभव झालेला होता, तशाच पद्धतीचा पराभव हा रावसाहेब दानवे यांचा होऊ शकतो असं आता येथील जनता सांगू लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की साधारणतः गेली 5 टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांना सध्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर त्यांचे जे स्थानिक नेते आहेत ते नाराज असल्याच्या चर्चा सध्या जालना लोकसभा मतदारसंघामधनं बघायला मिळतात आणि कल्याण काळे यांनी एक चांगली मोठ या लोकसभा मतदारसंघात बांधल्याचं देखील सांगितलं बोललं जातं. स्थानिक राजकारणी आणि जनता यांच्यामध्ये चांगला कनेक्ट झालेला आहे कल्याण काळेंच्या मार्फत आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचंड उत्साही आहेत. मतदान झाल्याच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे विजयाच्या दिशेने आपणच जाणार असं सांगताय. त्यामुळे निश्चितच हा अटीतटीचा सामना होणार आहे, अत्यंत क्लोज फाईट होणार आहे. किंगमेकर ठरलेले मंगेश साबळे हे कोणत्या कोणत्या विधानसभा क्षेत्रातनं लीड घेतात यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून राहणार आहे. तर मंडळी, पाहणा हा मंगेश साबळे यांचं निवडणूक चिन्ह होतं आणि त्यामुळे पाणा हा व्यवस्थित पद्धतीने बसणार आणि आम्ही तुमचं अस्तित्वच संपवून टाकणार, राजकीय अस्तित्व संपवून टाकणार अशा पद्धतीच्या गोष्टी या संपूर्ण प्रकारामध्ये बोलल्या गेल्या. तर मंडळी, सिल्लोडमधनं 68.14% मतदान झालं आहे, फुलंब्रीमधनं 67.83% मतदान झालं आहे, तर पैठणमधनं 70.42% झालं आहे, बदनापूरमधनं 71.31% झालं आहे, जालना शहरामधनं 60% झालं आहे, तर भोकरदनमधनं 72.50% झालं आहे. भोकरदन हा अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे, कारण तो रावसाहेब दानवे यांचा होम ग्राउंड आहे, होम पिच आहे. त्यामुळे निश्चितच या मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे यांना प्रचंड मोठी ताकद या भागातून मिळते आहे. तर फुलंब्री हा विधानसभा क्षेत्र असा आहे ज्या ठिकाणी हे दोनही उमेदवार या फुलंब्री विधानसभा क्षेत्रातनं येतात. मंगेश साबळे यांचं देखील होम पिच आहे आणि कल्याण काळे यांचं देखील होम पिच आहे. तर सर्वाधिक मतदान हे भोकरदन या विधानसभा क्षेत्रातून वर्तवण्यात आलेलं आहे आणि रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्येच ही टक्कर होणार आणि किंगमेकर हे मंगेश साबळे ठरणार अशा चर्चा आता मतदारसंघामध्ये होत आहेत. तर मंडळी, आणखी एक पोल जो प्रशांत किशोर यांच्याकडनं कंडक्ट करण्यात आलेला आहे असं सांगितलं जात आहे. हा व्हायरल पोल आहे, परंतु याचा जर का अंदाज आपण पाहिला तर जालना लोकसभा मतदारसंघामधनं कल्याण काळे यांना सर्वाधिक मतं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. डॉक्टर कल्याण काळे यांना 5,40,000 इतकी मतं मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर रावसाहेब दानवे यांना 5,20,000 इतकी मतं मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. साधारणतः 30 ते 35 हजारांची लीड ही कल्याण काळे यांना या लोकसभा मतदारसंघामधनं मिळू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघाचं हे चित्र आहे. अत्यंत अटीतटीचा हा सामना इथे बघायला मिळालेला आहे आणि त्यामुळे निश्चितच दोनही मतदार आता हे आपल्या विजयाच्या अपेक्षा करतात. तर बीड लोकसभा मतदारसंघ, राज्याचं लक्ष लागून राहिलेला बीड लोकसभा मतदारसंघ अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळालेला आहे. बीड लोकसभा मतदारसंघामधनं गेवराई, बीड, आष्टी, माजलगाव, केज आणि परळी असे विधानसभा क्षेत्र आहेत. परळीमधनं पंकजा मुंडे यांचं पारडं जड आहे, तर केजमधनं बजरंग सोनवणे यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जातं. कारण परळी हा मतदारसंघ पंकजा मुंडे यांचं होम ग्राउंड आहे, तर केज हा मतदारसंघ बजरंग सोनवणे यांचा होम ग्राउंड आहे. तर मंडळी, बजरंग सोनवणे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं ही निवडणूक लढले आणि पंकजा मुंडे यांना भाजप आणि महायुतीच्या उमेदवार त्या या मतदारसंघात होत्या. तर बीड शहरामधनं 64.7% मतदान झालं आहे, आष्टीमधनं 72.50% मतदान झालं आहे, केजमधनं 70.2% मतदान झालं आहे, परळीमधनं 69.75% मतदान झालं आहे, माजलगावमधनं 70.40% मतदान झालं आहे, गेवराईमधनं 71.14% मतदान झालं आहे. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की महाराष्ट्रामधलं सर्वाधिक मतदान हे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यावर्षी नोंदवण्यात आलेलं आहे. 2024ला 70.92 म्हणजे साधारणतः 71% मतदान हे बीड लोकसभा मतदारसंघात झाल्याचं सांगितलं जातं. 2019ला ते 66% होतं, म्हणजे साधारणतः 4 ते 5 टक्क्यांची वाढ या लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळते मतदानामध्ये. आणि हे वाढलेलं मतदान कुणाच्या पथ्यावर पडणार हे देखील अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. तर मंडळी, शरद पवारांचे जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत क्षीरसागर बंधू यांची साथ ही सध्या बजरंग सोनवणे यांच्यासोबत आहे, तर सुरेश धस, प्रीतम मुंडे आणि आजबे यांची साथ ही पंकजा मुंडे यांच्यासोबत आहे. त्यामुळे निश्चितच दोनही पारडे जड आहेत आणि शेवटी मराठा आंदोलनाचा जो इम्पॅक्ट आहे तो प्रचंड मोठा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या पाहायला मिळतोय. असंख्य मोठमोठाले आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती केले जातात आणि याच दरम्यान बीड लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठमोठ्या घटना देखील बघायला मिळाल्या आहेत. या दरम्यान आत्महत्येचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. त्याचबरोबर एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाचं प्रमाण वाढलेलं आहे, हल्ले एकमेकांवरती वाढतात. असंख्य गोष्टी या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडताना दिसत आहेत. निवडणूक आयोगाच्या नोटीसी उमेदवारांना मिळत आहेत. तर असा संपूर्ण प्रकार आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये पक्षीय बलाबल जर पाहिलं आपण तर निश्चितच पंकजा मुंडे यांच्याकडे पक्षीय बलाबल चांगला आहे, नेत्यांची चांगली फळी आहे. परंतु आमच्याकडे नेते नसले म्हणून काय झालं, आमच्याकडे जनता आहे असं म्हणत शरद पवारांनी शेवटच्या सभेमध्ये सर्व वातावरण फिरवून टाकल्याचं सांगितलं बोललं जातं. बजरंग सोनवणे यांच्यासाठी शरद पवारांनी सभा घेतली आणि या सभेमध्ये जो कोणी माणूस एखाद्या गरीब समाजासाठी काम करत असेल, त्याच्या उद्धारासाठी काम करत असेल तर त्याला सहकार्य केलं पाहिजे, मग तो मनोज जरांगे पाटील असो की कोणीही असो, असं म्हणत. तर मंडळी, हा बीड लोकसभा मतदारसंघाचा थोडक्यातला आढावा आहे. त्यातच आता बजरंग सोनवणे निवडून येणार की पंकजा मुंडे निवडून येणार यामध्ये आता कार्यकर्त्यांमध्ये पैजा लागलेल्या आहेत, अक्षरशः हजारोंच्या पैजा लागलेल्या आहेत की कोण उमेदवार निवडून येईल यावरती पैजा लागलेल्या आहेत. मोठमोठ्या पैजा आता मतदारसंघामधनं बघायला मिळत आहेत. तर थोडक्यात जी प्रशांत किशोर यांच्याकडनं आकडेवारी आली असं सांगितलं जातं, आता ही अधिकृत आहे हे आम्ही ठामपणे सांगत नाही. हा पोल प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, पण तरी देखील आपण जर विचार करण्याचा प्रयत्न केला तर कशा पद्धतीनं चित्र राहू शकतं ते देखील आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, हा अधिकृत पोल नाही, कृपा करून तुम्ही हा केवळ अंदाज समजावा. तर बीड लोकसभा मतदारसंघामधनं प्रीतम मुंडे यांची उमेदवारी वगळून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि बजरंग सोनवणे हे प्रीतम मुंडे यांच्या विरोधात 2019ला लढले होते, ते आता पंकजा मुंडे यांच्या विरोधात लढले. तर बजरंग सोनवणे यांना 7.1 लाख म्हणजे 7.7 लाख 10 हजार इतकी मतं मिळू शकतात. ती मतांची टक्केवारी 51% असू शकते. तर पंकजा मुंडे यांना 5,40,000 मतं मिळू शकतात आणि ती मताची टक्केवारी 43% असू शकते असा अंदाज वर्तवला जातो आहे. तर मंडळी, थोडक्यात काय, तर या मतदारसंघात पुन्हा एकदा प्रचंड टफ फाईट आपल्याला बघायला मिळणार आहे. अटीतटीचा हा सामना होणार आहे आणि या सामन्यात निसटता पराभव किंवा निसटता विजय हा उमेदवारांचा होऊ शकतो, एवढं मात्र निश्चित आहे. तर मंडळी, आता आणखी कुठले कुठले मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघांमध्ये थोडक्यात आणि अगदी कमी फरकाने, कमी मार्जिनवरती फाईट आपल्याला बघायला मिळू शकते. 48 जागा आहेत महाराष्ट्रातल्या, त्यापैकी 13 जागांवरती 3% फरकाने भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. तर 15 जागा अशा आहेत की ज्या केवळ 1% फरकाने निकाल तिथे येऊ शकतात. तर 28 जागेंवरती मोठी टक्कर आहे, त्यापैकी 13 जागा ह्या 1% फरकाने येऊ शकतात, तर 15 जागा ह्या 3% मतदानाच्या फरकाने येऊ शकतात. त्यातली NDAच्या ज्या जागा आहेत त्या जागांमध्ये जसं आपण बीडचा उल्लेख केला ते बीडही आहे आणि इंडिया आघाडीकडे बारामती देखील आहे आणि अहमदनगर देखील आहे. तर बीड, दिंडोरी, कोल्हापूर, रामटेक, वर्धा आणि ठाणे या ठिकाणी 3% मतदानावरती घासाघास होणार आहे आणि येथील उमेदवार निवडून येऊ शकतात. साधारणतः 3% फरक ज्या मतदात्याच्या कडनं उमेदवाराला मिळेल तो उमेदवार या ठिकाणी निश्चितपणे निवडून येऊ शकतो. तर इंडिया आघाडीचे उमेदवार हे 3% मतदानाच्या फरकाने विजयी किंवा पराजित होऊ शकतात असे मतदारसंघ आहेत अहमदनगर, बारामती, भिवंडी, गडचिरोली, हातकणंगले, हिंगोली, रायगड, शिर्डी आणि यवतमाळ. तर मंडळी, या 1% मतदानाच्या फरकाने जे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी Bhandara, Chandrapur, Dhule, north Mumbai east, Mumbai south, Nashik, Sangli, Solapur हे केवळ 1%च्या फरकाने विजय किंवा पराजय या ठिकाणी होऊ शकतो. तर इंडिया आघाडीचे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, बुलढाणा, नांदेड, नंदुरबार आणि सातारा ही लोकसभा मतदारसंघ 1%च्या फरकाने येथील निकाल हा लागू शकतो. तर फायनल openiunpol जर का आपण पाहिला तर इंडिया आघाडीकडे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नांदेड, नंदुरबार आणि सातारा या जागा 1% फरकाच्या अंतराने येऊ शकतात. तर NDAकडनं Bhandara, Chandrapur, Dhule, north Mumbai east, Mumbai south, Nashik, Sangli आणि सोलापूर ह्या 1% फरकाच्या मताधिक्याने किंवा कमी मताने या जागांवरचे निकाल लागू शकतात. तर या त्या जागा होत्या मंडळी ज्या ठिकाणी प्रमुख महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या अहमदनगर, अहिल्यानगर अशी ज्या जागा आहे तर या जागांवरतीचे जे निकाल आहेत ते निश्चितच धक्कादायक निकाल येण्याची शक्यता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वर्तवली जाते. आणि या जागांवरनं कोण उमेदवार निवडून येईल, कोण कशी फाईट देईल, कोण कसा गेम चेंजर ठरेल हे आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.